नवले पूल आणि अपघात हे एक प्रकारचं समीकरणच आपल्याला पाहायला मिळतंय. मागे 2 आठवड्यापूर्वी एक अपघात झाला होता आणि अपघातामध्ये तब्बल 16 ते 17 लोकांना, निष्पाप लोकांना आपला जीव गमावा लागला. या ठिकाणचं जे स्ट्रक्चर आहे ते स्ट्रक्चर चुकल्याचं सांगण्यात येत आहे. या पार्श्वभूमीवरती आज नऱ्हे या परिसरातल्या काही ग्रामस्थांनी एकत्र येत आंदोलन केलं. या आंदोलनामध्ये प्रत्यक्ष यमराज सामील झाल्याचं आपल्याला पाहायला मिळालं. नेमकी काय भूमिका आहे त्यांच्याकडनं जाणून घेऊयात. स्वतः यमराज आलेत आंदोलनात.
यमराजाला इथं यावं का लागलं ह्याचं उत्तर एकच आहे. नवले पुलावरती जे का अपघात होतात ते अपघात रोखण्यासाठी हा यम इथं उपस्थित राहिलेला आहे.
आता मागच्या आठवड्यामध्ये अपघात झाला, त्यानंतर अनेक नेत्यांनी व्हिजिट केल्या. तुम्हाला काय वाटतं, प्रत्येक वेळेला अपघात मोठा झाला की नेते मंडळी येतात पण उपाय काय निघत नाही?
उपाय कुठलेच नेत नाहीत, फक्त नेते मंडळी येतात, फोटो सेशन करतात, दुनियाला दाखवतात, पण प्रत्यक्षात कृतीमध्ये काही होताना दिसत नाहीये. ते जर त्यांनी केले असते तर निष्पाप बळी इतके वाचले असते.
आता तुम्ही ज्या भागात राहताय त्या भागातल्या लोकांना या सगळ्या नवले ब्रिजचा कशा पद्धतीने अडचणी, नवले ब्रिजमुळे कशा प्रकारे अडचणीचा सामना करावा लागतो?
फक्त नवले परिसरातीलच लोकांना या रस्त्याचा त्रास आहे असे नाही, सर्व पुणेकर किंवा इतर राज्यातले भाषिक येतात त्यांना सुद्धा हा या रस्त्याचा धोका आहेच. जीव हा कुठलं गाव किंवा हे बघून घेतला जात नाही. रस्त्यावर अपघात झाला तो निष्पाप निष्कलंक त्या लोकांचाच जातोय. फक्त अधिकारी येतात, फोटो सेशन करतात, निघून जातात, ठोस उपाय कुठलाही करत नाहीयेत. आज हायवेचे जर नियम पाहिले तर हायवेचे नियम इथं लागू होताना कुठेही दिसत नाहीयेत. इतके मोठे देशामध्ये रस्ते आहेत, फक्त नवले पुलावरतीच इतके अपघात का होतात याचं प्रशासनाला काय जाग आली नाही का? त्यांनी त्याच्यावरती अभ्यास केला नाहीये का? अशी आम्हाला एक खंत वाटते. हे नेते मंडळी फक्त इथे अपघात झालेले पाहण्यासाठी येतात, पण अपघात का होऊ नये ह्याची उपाययोजना करण्यासाठी कोणीही पुढे सरसावत नाही.
आता तुम्ही इथं बरेच वर्षांपासून राहताय, तर आता हे नेमकं काय चुकतंय, कशामुळे अपघात होतात असं तुम्हाला वाटतं?
नियोजन शून्य.
आता जे काय अपघात होत आहेत, एक तर नियोजन शून्य आणि ओव्हरलोड, गाड्यामध्ये जो काय ओव्हरलोड माल टाकला जातो किंवा गाड्यामधचा जो स्पीड आहे तो सुद्धा याला कारणीभूत ठरतोय. किंवा जे ड्रायव्हर बंधू असतात त्यांनी कुठले तरी लेन शिस्त पाळत नाही आहेत, त्यांना डोळ्यांना दिसत नाही आहे, अशा लोकांना सुद्धा हे लायसन देत असतात किंवा त्यांचे रिन्यू केलेले असतात. त्यांनी जर प्रशासनाने जर ठरवलं तर सर्व नियम निकषामध्ये जर आणले तर हे अपघात कमी होण्याचं प्रमाण कमी होईल असे मला वाटतं.
आज आंदोलन केलंय तुम्ही, कोण कोण सामील झालं होतं? काय कुठल्या राजकीय पक्षाचे आहेत का काय कसं?
या आंदोलनामध्ये कुठलाही राजकीय पक्ष नव्हता, आणि हे सर्वसामान्य जनतेचं आंदोलन होतं, कारण राजकीय नेता किंवा जनता ह्याच्यामध्ये अपघातामध्ये कोणी नसतं, तो एक सामान्य जनताच असते, असं आमचं मत आहे.
तर मगाशी तिथे एक जणांनी बाईट देताना सांगितलं, इकडं पोरांचे लग्न जमायला अडचण यायला लागली.
अगदी बरोबर आहे. जसं पूर्वी लातूर या भागामध्ये मुली देण्यासाठी पुणेकर असो, बाकी शहरातली लोक असो, घाबरत होते की त्या भागामध्ये पाणी नाही आहे, आणि आता ह्या भागामध्ये नवले पूल म्हटला की लोकांच्या मनामध्ये भीती बसलेली आहे, कारण आपल्या मुलीचा संसार उद्ध्वस्त करण्यासाठी मुली इकडे द्यायला झजवत नाही आहेत, हे मुख्य कारण आहे.
काय बोलता, असं होतंय खरंच?
हो, व्हायला सुरुवात झालेली आहे आता.
बरं,
पूर्वी रस्ता नव्हता आणि भाग प्रगत नव्हता म्हणून लोक मुली देत नव्हते, या भागात पाणी नाही. पण आता रस्ता झालाय, पण इथं नवले पुलावरचं मृत्यूचा तांडव संपत नाहीये, त्यामुळे लोक इथं बदनाम झालाय नवले पूल आणि लोक मुली द्यायचं प्रमाण कमी झालंय. काही दिवसांना या परिसरात लोक मुलांना मुली मिळणार नाही, यांचे लग्न होणार नाही. पर्यायानं लोकांचे संसार उद्ध्वस्त झाले, कोणाची आई गेली, कोणाची बहीण गेली, कोणाचे अनाथ झालेत, महिला विधवा झाल्यात. प्रशासनाला याची जाग येत नाहीये. प्रशासन फक्त बघ्याची भूमिका घेत आहे. कशा प्रकारे आपल्या तिजोरीत महसूल गोळा होईल याच्यासाठी स्पीड कॅमेरे बसवणं, स्पीड गन बसवणं, याच्यातून लोकांना काहीच रिलीफ भेटणार नाहीये. यांना सेवा रस्ते वारजामध्ये होऊ शकतात तर नरेमध्ये का होत नाहीयेत? या परिसरातले सर्व्हिस रस्ते खालून बोगदे बनवण्याचं करायचे. नवले ब्रिजला जर उलट्या बाजूने जर उतार दिला आणि दरी पुलापर्यंत जर उतार काढला आणि खालून दोन बोगदे बनवले तर पलीकडला सेवा रस्ता वापरात येईल. सेवा रस्ते
आता तुमच्या काय मागण्या काय आहेत?
आमचं मागणं काय आहे, निष्पाप लोकांचे जीव वाचवा. तुमचं इलेक्शन येईल, राजकारण कायमस्वरूपी चालू राहील. 10-15 वर्षापासून आम्ही तेच आमदार खासदार निवडून देतोय. महापौरचे केंद्रीय मंत्री झाले, तेच आमदार खासदार या भागात आहेत. मग यांना आमच्याकडून पाहिजे काय? का लोकांचं चुकतंय कुठं याचं यांना भान राहिलेलं नाहीये. किती वर्ष आम्ही ते सहन करायचं? हे येतात, घटना दुर्दैवी होती, मगरीचे आसू डाळतात. जे लोक मृत पावले त्यांच्या घरी जायची यांची हिंमत कशी होते? हे निष्ठुर लोक आहेत, यांना कळत नाही. दरवेळेला येतात, सेल्फी काढतात, कार्यकर्ते त्यांचे फोटो अपलोड करतात. आज या ठिकाणी सर्वांना निवेदन देऊन त्यांची हिंमत झाली नाही या पब्लिक पुढे येण्याचं.
आज यमाला आणलं.
यमाला यायला लागलं इथं, आम्हाला उद्या यमाला घर बांधून द्यायला लागेल, कारण हे मशानभूमी झालंय, नवले ब्रिज राहिला नाही. आम्ही यमाला घर बांधून देतो तिथं, यम कायमस्वरूपी आम्हाला इथंच पाहिजे, कारण आता हे अपघात थांबवू शकत नाही. प्रशासन बघायची भूमिका घेत आहे, याला जागा करण्याची गरज आहे.
बरं, तुमचं काय म्हणणं?
परिस्थिती अशी बिकट आहे ना की आता इथं जे स्थानिक लोक झालेले आहेत, 15-15 वर्ष राहतात आहेत, ती लोक आता इथनं फ्लॅट विकून दुसरीकडे राहायला चाललेत. या एकमेव कारणामुळं की नवले ब्रिज पाशी अपघाताचं जे प्रमाण आहे ते आज लहान मुलं जी आहेत ती आपल्या बाबांची किंवा वडिलांची जी काही वाट बघत असतात, संध्याकाळी त्यांना गॅरंटी नाही की आपले बाबा घरी येतील का नाही, अशी परिस्थिती झाली ना.
का बरं? मग अपघाताला भीती वाटते. नवले पुलाबाबत अनेक अफवा पसरल्यात, अंधश्रद्धा पसरल्यात, काय नेमके त्यात?
नाही बघा, तांत्रिक मांत्रिक ह्या दृष्टिकोनातून बघणं आत्ताच्या युगामध्ये आपण तो विचार करू शकत नाही, पण बरोबर आहे, ती पण विचार करणं गरजेचं पडतं आता.
काय काय चर्चा काय?
कारण काय नाही, इथे स्मशानभूमी जी आहे ब्रिजच्या खाली त्याच्यामुळे अपघात होतात असं काही जणांचं म्हणणं आहे की त्याच्यामुळे होतात आहेत. आता प्रत्येक ठिकाणी जर बघितलं तर आता तुम्ही मला सांगा 30चं लिमिट केलेलं आहे, जर तेवढ्या स्पीडनी जर गाडी चालत असेल, जर वरतून एखादा ब्रेक फेल झाला तर अपघाताची संख्या कमी होणार आहे का वाढणार आहे? त्याच्यामध्ये मरणाऱ्यांची संख्या ही ऑब्व्हियसली वाढणारच आहे ना. परिस्थिती अशी.
मशानभूमी हे कारण आहे लोकांचा त्या मशानभूमीच्या जागेवर डोळा आहे, त्याच्यासाठी हे प्लॅन केले जात आहेत. मशानभूमीला आणि पुलाला बदनाम करून या जागेवर लोकांचा डोळा आहे.
मोठे मोठे प्रोजेक्ट
इथं सगळं भूमाफिया जमा झालेत, काही लोक राजकारण करून यांना ती जागा बळकवायची आहेत. याच्यावर सोल्युशन काढायचं नाही. छोटे छोटे मुलं आहेत, इथं शाळेचं प्रमाण जास्त आहे. उद्या जर स्कूल व्हॅन सगळे रोडनं जाता येतात, आम्ही भाजीपाला आणायला गेलो तर परत घरी जाईल का नाही याची गॅरंटी नाही.
म्हणजे तुमचं म्हणणं असं आहे की इथं स्मशानभूमीचा जो मुद्दा उपस्थित केला जातो ते बदनाम करण्यासाठी अंधश्रद्धा पसरवून त्याच्या जागा लाटायचे.
हो, बदनाम करण्यासाठी त्याच्या आजूबाजू जागा लाटायची. बिल्डर लोकांचे प्लॅन आहे, आजूबाजूचे फ्लॅट विकले जात नाही त्या मशानभूमीमुळे. हे काय नऱ्हे गावाला मशानभूमी बाजूला करायचं आणि कुठंतरी आउटसाईडला मशानभूमी द्यायची, ती जागा बळकवायची, हे प्लॅन शासनाचे आहेत. काहीतरी लोक याला सपोर्ट करतायत, शासन याला सपोर्ट करतायत काय, आमची अशी शंका आहे. आता हे मशानभूमीवर डोळा आहे लोकांचा.
तर आपण पाहिलं की नऱ्हे परिसरातील जे ग्रामस्थ आहेत त्यांच्या अतिशय संतप्त अशा प्रतिक्रिया आपण पाहिल्या आणि आज म्हणजे वैतागून अक्षरशः नऱ्हे ग्रामस्थांनी प्रत्यक्ष यमराजाला आज आंदोलनामध्ये आणलंय आणि त्यांनी अशी मागणी केली आहे की आता बाबा जर तुम्ही हे नाही दुरुस्त करून दिलं तर आम्ही तर यमराजाला घर बांधून देतो. लग्नाचा देखील प्रॉब्लेम होतो या ठिकाणच्या मुलांना, असं देखील त्यांच्याकडनं सांगण्यात येत आहे. आपण या प्रश्नाचा पाठपुरावा करत राहणार आहोत. तुर्तास इथेच थांबूया. धन्यवाद.